सो आज आपण बनवणार आहे Drumstick म्हणजेच शेवग्याच्या शेंगांची भाजी. त्यासाठी शेंगा आपण उकडून घेतो आहे. एक पॅन ठेवून त्याच्यामध्ये आपण तेल टाकतो. आता थोडंसं तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये टाकूया आता आपण जिरा. जिरा थोडा तडतडायला लागला की मग त्याच्यात मिरच्या टाकूया, थोडं हलवून घेऊया. लगेच आपण त्यामध्ये ॲड करूया बारीक चॉप केलेला लसूण. आणि हलवून घेऊया परत. थोडासा बाजूला करून आपण गॅस जास्त फास्ट करूया थोडा आणि त्याला चांगलं आपण परतून घेऊया. लसूण जरा टेस्टी आहे, कच्ची निघून जायला पाहिजे. आणि आपण लगेच त्याच्यामध्ये ॲड करूया ऑनियन म्हणजे कांदा. कांदा जरा जास्त प्रमाणात घेतला आपण, कारण की आपल्याला ग्रेव्ही थोडी थिक बनवायची आहे आणि थोडी जास्त बनवायची आहे, त्यामुळे आपण थोडा कांदा जास्त घेतलेला आहे, बारीक चॉप केलेला आहे. त्याला एकदम चांगला परतून घ्यायचा आपल्याला, थोडा मीडियम लालसर करायचा आपल्याला. त्याबरोबर साईड बाय साईड आपण टमाटोची प्युरी बनवतो आहे. एक दीड टमाटोची प्युरी बनवतो आहे आपण मिक्सरमध्ये. कांदा बघा आता लालसर झालेला आहे आपला थोडा थोडा. आता आपण याच्यात ॲड करूया ही टमाटोची प्युरी जी आपण बारीक केलेली आहे. थोडंसं भांड्यामध्ये पाणी टाकून आपण जे राहिलेलं आहे ते पण त्याच्यामध्ये ॲड करून टाकलेलं आहे. तर मस्तपैकी एक 4 ते 5 मिनटं हलवून चांगली प्युरी आणि टोमॅटो हे दोघांचंच मिश्रण जरा चांगलं हलवून घेऊया आणि शिजवून घेऊया जरासं. आता ॲड करूया मसाले. पहिला घरचा वाटलेला मसाला, त्याचबरोबर लाल तिखट, मग थोडासा काश्मीर मिरची, आणि स्वादानुसार नमक. हे चांगलं हलवून घेऊया. मसाले त्याच्यामध्ये मिक्स झाले पाहिजे, चांगले शिजले पाहिजे, कच्च्या मसाल्याची टेस्ट नाही आले पाहिजे, तो चांगलं हे झालं पाहिजे. त्याच्यामध्ये ग्रेव्ही आपल्याला अशी थिक ठेवायची आहे, कारण की Drumstick ऑलरेडी आपण म्हणजे शेंगा ज्या आहेत त्या ऑलरेडी आपण शिजवलेल्या आहेत, त्याच्यामुळे डायरेक्ट शेंगाही टाकू शकतो, पण थोडी ग्रेव्ही पातळ करून मग त्याच्यामध्ये टाकायला लागणार, कारण की शेंगाही शिजल्या पाहिजे चांगल्या. आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत जे आपण शिजवलेल्या शेंगा आहेत त्या. त्याचं पाणी टाकायचं नाही आहे, पाणी पण मी दुसऱ्या डाळीमध्ये वगैरे ते ॲड करणार आहे, कारण मेन जीवनसत्व जे आहे ते आपल्या पाण्यामध्येच आहेत. ओके, आता आपण याला पण वरखाली करून शेंगांमध्ये मसाला चांगला मिक्स झाला पाहिजे असं करून घेऊया. किती मस्तपैकी मिक्स होतो मसाला आपला. अशा पद्धतीने बनवल्यामुळे फार चांगला आणि टेस्टी लागतं, दिसायला पण फार डिलिशियस दिसतं बघा. चला आता आपण त्याच्यावरती टाकूया थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, हिरवगार. आता कसं वाटतंय, गारगार वाटतंय. आणि मग आपण फायनली याच्यामध्ये टाकतोय शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट टाकल्यामुळे आपला टेस्ट अजून चांगला एकदम डिफरंट आणि थोडं चांगलं लागतं आणि हेल्थी आहे शेंगदाण्याचा कूट. मी नॉर्मली बहुतेक अशा भाज्यांमध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड करत असतो. ह्याला फायनलमध्ये आपण एकदा चांगला हलवून घेऊया, थोडा वेळ शिजवूया आणि मग आपण गॅस बंद करूया. आणि बघा आता लुक वाईज पण किती आपली भाजी एकदम मस्त दिसते. वाव, अशा प्रकारे भाजी बनवा, फार मजा येईल. बघा सगळा मसाला एकदम मस्त त्याला लागलेला आहे. चला अशाच माझ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.
Thank you.